आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम.
मेंढपाळ आणि पशुपालक बांधवांच्या न्याय आणि हक्कांसाठी सातत्याने संघर्ष करणाऱ्या मेंढपाळ आर्मी या संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय अंकुशराव मुढे यांना पुणे येथील प्रतिष्ठित काव्यमित्र संस्थेकडून राष्ट्रीय कार्यगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांच्या या कार्यामुळे मेंढपाळ बांधवांच्या लढ्याला राष्ट्रीय स्तरावरची महत्त्वपूर्ण ओळख मिळाली आहे. अंकुशराव मुढे हे मागील अनेक वर्षांपासून मेंढपाळ आणि पशुपालक समाजाच्या विविध समस्या, अडचणी आणि शासकीय स्तरावर प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी सक्रियपणे लढा देत आहेत. विशेषतः फिरत्या मेंढपाळ बांधवांच्या वनचराईचे प्रश्न, सरकारी योजनांचा लाभ मिळवून देणे आणि त्यांना सामाजिक आर्थिक स्तरावर सक्षम बनवण्यासाठी त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. पुरस्काराची औचित्यता. काव्यमित्र संस्थेने अंकुशराव मुढे यांच्या कार्याची दखल घेत हा पुरस्कार जाहीर केला आहे. हा पुरस्कार मेंढपाळ समाजासाठी लढणाऱ्या एका मूक योद्ध्याचा सन्मान आहे. मुढे यांच्या नेतृत्वाखाली मेंढपाळ आर्मी संघटना महाराष्ट्रभर मेंढपाळ जोडो अभियान सारखे उपक्रम राबवून समाजाला संघटित करण्याचे मोठे काम करत आहेत. या पुरस्कारामुळे मेंढपाळ आर्मीच्या कार्यास नवी ऊर्जा मिळाली असून समाजाच्या न्याय हक्कांचा लढा अधिक बळकट होईल यात शंका नाही. मेंढपाळ आर्मीचे पदाधिकारी आणि सर्व मेंढपाळ बांधवांकडून अंकुशराव मुढे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.